लोकशाहीमध्ये लोकसभेचा पराभव आम्ही नम्रपणे स्वीकारलेला आहे आणि खर तर विनायक राऊतांची माफी ही एवढ्यासाठी मागितली होती कारण जो निवडणुकीच्या पूर्वी दोन तीन दिवस मध्ये जो प्रकार सुरू होता प्रकार कारे करते तो प्रकार कार्यकर्ते म्हणून शिवसैनिक म्हणून आम्ही तो थांबवू शकला नाही आणि त्याबद्दल विनायक राऊतांची माफी मागितली आहे तर काही लोक माझ्या माफीबद्दल प्रश्नचिन्ह उभा करतात परंतु त्या लोकांनी तर लोकांची माफी मागितली पाहिजे सिंधुदुर्गवासियांची माफी मागितली पाहिजे कारण हा मतदारसंघ प्राध्यापक भरुदंड होते बॅरिस्टर नागपै सुरेश प्रभू या सगळ्या खासदारांचा हा मतदारसंघ लोकसभेचा होता आणि त्यानंतर विनायक राऊतांनी सुद्धा हा मतदारसंघ त्याच वारशाने चालवला होता परंतु या मतदारसंघामध्ये जे लोकसभेला झालं ते सगळ्यांना माहिती आहे तर लोकांची मागणी नसताना त्यांच्या घराघरात जाऊन त्यांच्यावर दबाव टाळण्याचा जो प्रयत्न केला त्याबद्दल तर या निलेश राणे यांनी माफी मागितली पाहिजे त्याचबरोबर आपल्या कार्यकर्त्यांशी सुद्धा माफी मागितली पाहिजे कारण तेवढं त्यांचं मन मोठं नसेल कारण आपल्या कार्यकर्त्यांना विश्वास न घेता महाराष्ट्रातले अनेक स्वाभिमानीचे कार्यकर्ते येऊन गावावर आपल्याच कार्यकर्त्यांना अविश्वास दाखवला त्याबद्दल तर त्यांनी माफी मागितली पाहिजे आज तर जास्त वेळ जास्त काही बोलत नाही परंतु खरंतर तर केंद्रीय मंत्री म्हणून नारायण गेले चार वर्ष होते आणि केंद्रीय मंत्री असताना त्यांना फक्त सिंधुदुर्ग जिल्ह्यातच मताधिक्य मिळालं आणि म्हणून त्यांचं मत मंत्रिपद वंचित राहिलं की काय हा खरा प्रश्न आहे आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्ही त्याच ताकदीने निवडणूक घडू खरंतर तर लोकांमध्ये लोकांचा जो विश्वास आहे तो आमच्यावर आलंय होता आजही आणि उदय असेल असा आम्हाला विश्वास या ठिकाणी आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या खर तर आज चार चार मंत्री या जिल्ह्यामध्ये असताना सुद्धा त्यांना लोकांवर दबाव का टाकावा लागला जे व्हिडिओ आले ते का करण्यात आले याचं तर आत्मपरीक्षण करून त्यांनी त्याबद्दल माफी मागितली पाहिजे अशी आपल्यामार्फत त्यांना विनंती आहे निवडणूक होते आणि अशा वेळी सुप्रीम कोर्टात पेंडिंग आहे काही निकाल आणि यावेळी उद्धव ठाकरे सेना सुप्रीम कोर्टाला जात आहे तोपर्यंत त्या चाळीस आमदारांबरोबर अशी भूमिका मांडतायत काय आपली खरंच ह्या आता कोर्टाच्या तारखावर तारखा गेल्या दोन वर्ष पडत आहेत आणि त्यामुळे आता त्या कोर्टाच्या तारखेबद्दल पक्षाच्या भूमिका म्हणून पक्ष आपली भूमिका मांडत आहे पक्ष लढत आहे कोर्टामध्ये परंतु आता जर हा निर्णय लवकर खर तर या आमदारांची मुदत सुद्धा आता संपत झालेली आहे त्यामुळे हा निकाल लवकर लागला नाही तर मात्र लोकांचा विश्वास कशावर का, का, हो राहील आणि त्यामुळे त्यात त्या आता पक्षाचे वरिष्ठ नेते त्याबाबत लक्ष टाकत आहेत तुम्हाला काय वाटतं निवडणुका व्हाव्यात कीड त्याचं जर पक्षांच्या पक्षप्रमुखांनी उद्धवजी ठाकरे यांनी भूमिका मांडलेली की माफी, माफी तर आम्ही आम्ही सांगितलं कशा सदस्यांनी मागितली पाहिजे तर हा प्राध्यापक मरुदंड होते नागपै सुरेश प्रभू यांचा मतदारसंघ होता आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या कुठल्याही भाजप कार्यकर्त्यांनी आपल्या गावात जाऊन सांगावं त्या गावात आम्ही येतो या गावामध्ये आम्ही फक्त आमच्या विरोधात किंवा विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवली आज कशाच्या निवडणूक लोकांचं नसताना सुद्धा लोकांवर दबाव आणण्याचा प्रयत्न केला आणि फिरत फिरताय त्यामुळे जी काय भूमिका आहे बदनाम करण्याचा प्रश्न आम्ही लोकांचा निर्णय स्वीकारलेला आहे पण लोकांवर दबाव होता तो येणाऱ्या निवडणुकीमध्ये लोकांवर दबाव असणार नाही एवढं मला खात्री आहे आमदार यांनी असं म्हटलं होतं की उद्धव यांनी माफी मागितली नाही तर कोकणात पाऊल ठेवायला देणार आहे असं खर तर असं अनेकदा त्यांनी सांगितलंय परंतु उद्धव ठाकरे आता कालच त्यांनी सांगितलं की आता पुन्हा एकदा विधानसभेचं रणशिंग फुटणार आहे लोकसभेमध्ये नितेश राणे आणि त्यांनी सगळ्यांनी मोदींवर मत मा मागितली होती आणि आम्ही उद्धव ठाकरेंवर मत मागितली होती आणि आता महाराष्ट्राची विधानसभा आहे विधानसभेच्या मध्ये पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री करण्यासाठी ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये आता उद्धव ठाकरे दौरा करतात तसाच दौरा आता पुन्हा येईल त्यावेळी त्यांची हिंमत असेल तर तो तो दौरा पडून दाखवा ते असं म्हणतायत की जर उद्धव ठाकरे शिवसेना किंवा राष्ट्रवादीच्या पुढे न घेता स्वतंत्र लढून विधानसभेला समोर जावं नाही खरं तर आज उद्धव ठाकरेंचा पक्ष त्यांची निशाणी हे सगळं काढून त्यांच्यावर अनेक तक्रारी त्यांच्या कार्यकर्ते असतील त्या कार्यकर्त्यांवर दबाव पन्नास खोके देऊन सुद्धा आज उद्धव ठाकरेंनी एक हाती लढत देऊन आज महाविकास आघाडीच्या राज्यामध्ये एकतीस जागा आल्यात आणि त्याचं खरं श्रेय सगळ्यांनीच उद्धव ठाकरेंना दिलेलं आहे शरद पवारांपासून काँग्रेसचे राहुल गांधी यांच्यापर्यंत त्याचं श्रेय उद्धवजींना दिलं आहे त्यामुळे कोणाच्या प्रशिष्ट पत्रकाची गरज नाही तर लोक बघतायत आणि त्याविरोधात तुम्हाला राज ठाकरेंना कसं आणावं लागलं अमित शहानं कसं आणावं लागलं एकनाथ शिंदेनं कसं आणावं लागलं आणि हे एवढं करून सुद्धा तुम्हाला कसं काय व्हिडिओ फिरतायत आधी मतदानाच्या दोन दोन हे सगळं माहिती आहे त्यामुळे आपण आपल्या आपला विजय कशाला मिळाला तो त्यांच्या मनाला माहिती आहे त्याचा विचार करावा जी नोटीस तर ज्या चुकीच्या पद्धती आहे त्या चुकीच्या पद्धतीमध्ये उमेदवार म्हणून राऊत साहेबांनी पाठवले आहे त्या संदर्भात ते सविस्तर आपल्याशी बोलतील शिंदेगड आणि उभागड दोन वर्ष पूर्ण झाले खरं राजपट बघित असेल की दोन वर्षांमध्ये है मिळालं विचार खरं तर केला पाहिजे आज शिवसेना पडल्यानंतर सुद्धा शिवसेनेबरोबर उद्धव बाळासाहेब ठाकरे लोकच लोक राहिलेत आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये सत्तावीस था, था, हजार महिन्यामध्ये तुम्हाला करावा लागणार काम काय कसं सामोरं जाणार नाही खर तर याआधी सुद्धा या मतदारसंघामध्ये डिपॉझिट केलेल्या शिवसेनेच्या उमेदवारांचा उमेदवार गेलेलो होतो आणि त्या ठिकाणी मी दोन वेळा आमदार चाललाय आणि त्यामुळे मला खात्री आहे की लोक माझ्यावर हो आहेत ज्या काही चुका झाल्या असतील किंवा जिथे आम्ही कमी असू तिथे आम्ही प्रयत्न करू आणि पुन्हा एकदा या विधानसभेवरच भगवा करू तुम्ही आमसभा घेतल्या नाही त्यामुळे जनतेच्या तुम्ही गेला नाही आणि त्याच्यावरून नाही नाही आता ते माफी जे सांगितलं आणि आमसभा तर या जिल्ह्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका खरं घेण्याचं धारिष्ट मी दाखवलं नाही तर जिल्हा परिषद पंचायत समिती अस्तित्वात नसल्यामुळे आमसभा कोण घेत आमसभा पंचायत समिती घेत आणि त्यामुळे त्या आमसभा पंचायत समिती अस्तित्वात नसल्यामुळे ह्या आमसभा होत नाही त्याच्याबद्दल त्यांनी माहिती घ्यावी आणि खरं तर मी कुठेही लोकांसमोर येण्यास लोकांसमोर फिरण्यास कुठे कमी पडलो नाही आणि कमी पडणार नाही तर हे जे आरोप करतायत त्यांना माझी एवढी एवढाच सल्ला आहे की येणाऱ्या तीन महिन्यामध्ये विधानसभेची घोषणा होईल त्यावेळी तुम्हाला भाजपचं तिकीट नाही मिळाल्यानंतर तुम्ही कशा भारतीय जनता पार्टीला शिवाय घालतायत किंवा तुमची भूमिका त्या कशी असेल याचा आम्ही याची आम्ही वाट बघतोय सावंतवाडी आणि खर तर आता निवडणुकी झाल्या आहेत निवडणुकीमध्ये जी जी आश्वासनं दिली होती केंद्रीय मंत्री नारायण राणे म्हणून सांगितलं होतं की पंचवीस हजार लोकांना जर्मनीला पाठवणार आहे हो। केसरकरांनी सांगितलं होतं की सगळे शिक्षक आपण भरणार आहोत आज पन्नास टक्के शिक्षक आज पन्नास टक्के शिक्षकांची जागा आजही रिक्त आहे आज सगळ्या मुलांना शालेय वाटपाच झालं नाहीये आज पावसाळा खर तर लांबला आहे एवढा पावसाळा कधीच कोकणात लांबला नव्हता कुठल्याही कृषी अधिकाऱ्याला सांगितलं नाही की करना करना सा। या पासून आल्यानंतर पेरणी किती झाली आहे किती हेक्टर मध्ये पेरणी झाली आहे दुबार पेरणी करावी लागेल की काय असं कुठलाही आदेश कृषी विभागाला अजूनही दिले नाही आणि त्यामुळे खर तर हे राजकारण करण्यात आहेत राजकारणामधनं स्वार्थ आणि पैसा याचा वापर करण्यात घेऊन आरोप प्रत्यारोप करण्यात येऊन आहेत पण सर्वसामान्य लोकांच्याकडे प्रश्न नाहीत सर्व लोकांकडे उत्तर नाहीत ही मातृवस्तुकी आहे जयमंत्र्यांनी असं म्हणत की कोकणामध्ये शाळा सिंधुदुर्ग रत्नागिरी पालघर आणि रायगड चारही ठिकाणी आम्ही विजय मिळवला शिवसेना सगळी समजली मुंबई उसायला पण जागा ठेवली नाही असा त्याने डावल केलाय नाही तर त्यांनी विजय मिळवला ही वस्तुस्थिती आहे परंतु कशावर विजय मिळवला त्यामध्ये विधानसभेमध्ये किती क्षेत्रामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरेंना मतधिक्य आहे या सगळा विचार त्यांना माहिती आहे आणि त्यामुळे त्यांनी किती म्हटलं तरी आधी या विचारून सांगितलं की शिवसेना एकही निवड येणार नाही परंतु शिवसेनेचे नऊ खासदार निवडून आले आणि कोकणामध्ये सुद्धा उद्योगीने सांगितलंय की कोकण हा शिवसेनेचा श्वास आहे आणि पुन्हा एकदा उद्योगी त्या कोकणावर लक्षेश पारकरांनी राजीनामा दिला नाराजी नाही नाही संदेश पारकरांनी जबाबदारी पण राजीनामा दिलेला आहे परंतु ते राजीनामा निश्चित मागे ओके असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नामचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा बेल बटन दाबा माझ्या घडामोडींसाठी लॉग इन करा